हाय, नमस्कार. आणि कामं आवरली सगळी, जेवण वगैरे झालं. संध्याकाळची सहा वाजलेले आणि मी घातलेलं होतं चकलीचं, तर चकली तयार केलेली आहे. त्याची रेसिपी वगैरे काही दाखवली नाही, कारण शूटिंग घ्यायला कोण नव्हतं आणि मला एकटीलाच ते सगळं करायला लागणार होतं. मग म्हटलं नको काहीतरी शूटिंग घ्यायला दाखवायला. आणि मस्त असे चकल्या तयार झालेल्या आहेत माझ्या. त्याचं फक्त मी मी काय काय वापरलं ते सांगते. तांदळाचं पीठ, आपले राशनचे तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून दळलेले, ते एक किलोचं होतं पीठ, म्हणजे पाच वाट्या झालं. आणि त्याच्यात मैदा घातला दीड वाटी आणि बाकीचं आपलं लाल तिखट, ओवा, जो काही चकलीचा मसाला तो लागतो तो घातला आणि चकली तयार केली. तर नंतर कधी चकली बनवली तर ती कशी बनवली ती सगळी पद्धत पण दाखवेन मी. पण आत्ता माझ्याकडे शूटिंग घ्यायला कोण नव्हतं आणि मला चकली तर करायची होती. नक्षत्राने खूप दिवस झालं सांगितलेलं, म्हणून मग ती बनवली. तर आता ह्याच्यावर मी कापड थंड व्हायला ठेवली आहे आणि म्हणून उघडी ठेवायला नको म्हणून मग मी एक पातळ असा सुती कपडा त्याच्यावर झाकून ठेवला आहे. इथलं माझं आता काम झालं आहे बऱ्यापैकी, सहा वाजलेत आणि काल झालं आहे मंगळवार. भाज्या आणलेल्या भरपूर, निवडून वगैरे झालेत त्या आणि निवडून राहिलेला जो सगळं त्याचा कचरा आहे तो आता आहे, तो घेऊन जायचा आहे मला वरती टेरेसवरती. तर कशाला ते तिथे गेल्यावर तुम्हाला मी दाखवते. चला तर मग आता घेऊन जाऊया आपण वरती. आणि संध्याकाळचे वाजले साडेसहा. मी सगळं आवरलं चकलीचं वगैरे आणि आले वरती. आता वरती आले कचऱ्याची पाटी घेऊन मी. हा भाजी निवडलेला कचरा, भाजी निवडलेला तो कचरा आहे आणि तो आता इथे सगळ्या कोंड्यांना मी घालणार आहे. तोपर्यंत एक मजा दाखवते. <laughs> हे बघा, एक लिंबू आणि लिंबूंचं अंथरूण झालं आहे खाली, एवढे लिंबू पिकलेत आणि खाली पडलेत. मागे पण अनेक दिवशी मी व्हिडिओ बनवला तुम्हाला, तो चटकन शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला लिंबू मिळाले म्हणून. आणि आता पण आले तर भरपूर असे लिंबू खाली पडलेले आहेत. फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. हे बघा, सगळे लिंबू लिंबूच लिंबू खाली पडलेले आहेत. आणि इथे एक एवढ्याला माल आहे गडगडत, असे आणि किती काय गेला का काय माहिती गडगडत, पण हे तरी आता आहे ते गोळा करते. दोन तीन चार, सहा, सहा, सात आणि तिकडे खायतो आठ लिंबू मिळाले आत्ता. हे बघा, असे तयार कलर आलाय चांगला आणि तयार असे. हा एक खराब झाला आहे, म्हणजे हा खूप लवकर पडलेला असणार आहे आणि माझं लक्ष नाही आहे. तर असं हे झाडाचं काम आहे, आपल्याला कसं फळं देतं बघा हे. तर ही आता काय करणार आहे, मी इथेच ठेवते आणि एवढे लिंबू मिळाले आत्ता, पण मस्त वाटलं. आणि आता बघा ही भाजी अशी निवडलेली आहे सगळी, बरीचशी खरा अशी. आणि आता काय करणार, थोडी थोडी अशी ही कुंडीत आपल्या ही टाकायची, म्हणजे मग आपोआप खत होतं आहे ते, म्हणजे वेगळं काय घालायला नको. वेगळं काही झाडांना घालत नाही. पाणी थोडीशी त्याच्यावर माती घालते आणि हे असं भाजीचं निवडलेले हे कात्रीनं बारीक बारीक केले आणि ते आता प्रत्येक कुंडीत असं घालून घेणार आणि नंतर एक दिवसाने त्याच्यावर अशी थोडीशी माती पसरवायची, म्हणजे मग ते झाकून जातं आहे आणि आपोआप आतमध्ये खत तयार होतं आहे त्याचं. असं आता हे सगळ्या कुंड्यांना घालणार आहे. तर माझं आता ते काम चालू आहे. आणि गोकर्णाचं झाड आहे, तुम्हाला दाखवते फुलं किती आलीत ती. फुलं खूप अशी भरलेली आहेत त्याला सगळे. हा वेल मी मुद्दाम खाली सोडलाय, म्हणजे खालीपर्यंत ती फुलं यायला. आणि एका साईडला लावलाय हा कशाला, तर खालच्या झाडात त्याला डिस्टर्ब होत होतं, म्हणजे खालची दुसरी झाडं मग चांगली येत नाही, त्याच्यामुळे हा खूप झाकून जाते ह्या झाडाने. तर गोकर्णाची फुले असे फुललेले आहेत हे. ह्याचा हा जांभळा कलर आहे त्याचा आणि खूप फुलं आहेत त्याला, हे बघा. आणि हे डबल आहे, सिंगल पण असतं, तर हे माझ्याकडे आहे ते डबलचं आहे आणि त्याला भरपूर अशी फुलं आहेत मस्तपैकी. असं हा टेरेसवर आलं की मन प्रसन्न होऊन जातं, म्हणजे अचानक अशी फुलं बघायला मिळतात, लिंबू मिळाले, गुलाब लागलेले असतात, असं काहीतरी चाललेलं असतं आणि त्यामुळे भारी वाटतं. मूडमध्ये वेगळ्या याच्यात आलेलं असतं आणि इथे आलं की एकदम मूड चेंज होतो असा. सदाफुलीला तर भरपूर फुलं आलेले आहेत. सदाफुलीचं नावच आहे सदाफुली, मग त्याला कायमच फुलं असतात. आणि मिरच्यांना पण बघू शकताय तुम्ही, मिरच्यांना पण भरपूर फुलं आलेले आहेत. इकडे तर लिंबूचं झाड कट केलेलं ते, त्याला तर चांगल्या फांद्या अशा साईडने फांद्या आलेल्या आहेत बघा भरपूरशा अशा, म्हणजे आता दिसायला लागले चांगल्या उठून. आणि लिंबूचं झाड तर आता हे लिंबू सारखे येऊन बघायला पाहिजे, नाहीतर असे खाली पडलेले असतात मग. आणि माझं कसं होतं आहे, काय काम असलं तरच वरती येणं होतं, नाहीतर मग यायला मी आळस करते.
तर इथे एक बारीक पडला आहे. हा असे छोटे पण एखादे असे पडत आहेत बघा. हा आता एकदमच छोटा, हा तिथेच पिकला आहे, म्हणजे तो खराब असा झालेला, पण तो कुकरला उपयोगाला येतोय मला टाकायला, म्हणून तो पण त्याचा पण काय यूज नाही असं नाही आहे. असं हे आता माझं काम हे मी करून घेणार आहे. भाजीचं खत पहिलं टाकून घेते सगळीकडे, जाताना मग हे खाली लिंबू घेऊन जायचं. आणि कोरफड पण बघा मस्त असे चांगले आलेले. खूप डब्यात मी वेगवेगळे लावली, कारण एकातच मग खूप गर्दी होते आणि मग त्याची वाढ चांगली होत नाही, म्हणून मग मी कोंडे अशा त्याच्या वेगवेगळ्या केलेत. तर असं आहे आजचं संध्याकाळचं माझं रुटीन. म्हणजे आज मी चालायला गेले ना, मला चकलीचं काम होतं मग ते करून घेतलं. पण खूप पाऊस पडत होता, आत्ता थांबला आहे, पण इतका पाऊस आज पडला आहे ना काय विचारू नका, खूपच पाऊस पडला आहे आज. आणि अजून पण बघा असं काळवंडून आलेलं आहे सगळं, त्यामुळे असल्यात काय चालायला जायला नको म्हटलं, म्हणून मग मी काय गेले ना. तर चला मग बाय बाय. कसा वाटतोय बघा व्हिडिओ तुम्हाला.